बच्चू भाऊच्या माध्यमातून आज देवमाळी ग्रामपंचायत परिसरात करोडो रुपयाच्या कामाचं उद्घाटन होणार होतं. अशा प्रकारची तुम्ही जर हे पाठी पाहत असाल तर या ठिकाणी जवळपास चौतीस प्रकारचे काम आहेत आणि तेरा प्रकारच्या कामाचं लोकार्पणाचा सोहळा ठेवला होता. सकाळपासून म्हटलं भाऊ मी देवमाळीत फिरून आलो की बच्चू भाऊचं कोण्या ठिकाणी कामाचं उद्घाटन चालू आहे, कोण्या ठिकाणी कामाचं उद्घाटन चालू आहे. बच्चू भाऊचं या ठिकाणी उद्घाटन करून झालं, मला काही गमून नाही राहिलं. तर हे नेमकं उद्घाटन करून झालं नाही. मी एखादे जर समजा प्रहारचे कोणी कार्यकर्ते जर भेटले तर त्याच्या माध्यमातून दाखवतो. अरे सकाळपासून फिरणार राजू मी देवमाळीच्या रस्त्यानं की बच्चू भाऊ इकडे असतील, बच्चू भाऊ तिकडे असतील. बच्चू भाऊ कोणाच ठिकाणी मला दिसले नाहीत. पण आज याच्या कार्यक्रमाचं उद्घाटन का झालं नाही हे मी तुम्हाला नक्कीच दाखवतो. काय मॅटर. माझ्यासोबत प्रहार जनशक्ती पार्टीचे प्रदेशाध्यक्ष असणारे, कार्यकारी प्रदेशाध्यक्ष असणारे बल्लू भट. बल्लू भाऊ, सकोनपासून मिल कॉलनी फिरून आलो म्हटलं मी, ज्या त्या ठिकाणी मला बॅनर लागेल दिसले की करोडो रुपयाच्या कामाचे उद्घाटन बच्चू भाऊ करणार होते. कोण राजू, काय काय झालं नेमकं मॅटर? बारा वाजताच उद्घाटन होणार होतं म्हणते, पण एका ठिकाणी बच्चू भाऊ दिसून नाही राहिले. नेमकं मॅटर काय झालं आणि कार्यक्रम कोण रद्द केला तुम्ही?
तुम्हाला भेटलेली माहिती बरोबर आहे, पण परफेक्ट नाही आहे.
हा हा
कारण असं आहे की आज देवमाळीच्या भूमिपूजन आणि लोकार्पणाचा कार्यक्रम बच्चूभाऊच्या उपस्थितीत पार पडणार होता आणि अकरा कोटी सहा लक्ष रुपयाचा हा सर्व सोहळा होता.
हम्म. हम्म.
आणि असं असताना सकाळीच मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा बच्चूभाऊंना फोन आला आणि बच्चूभाऊंना जरांगेंशी चर्चा करण्यासंदर्भात बीडला पाठवण्यात आलं. आणि त्यानंतर बच्चूभाऊंनी आम्हाला सांगितलं की आजचा आपला जो एक वाजता बारा वाजता सुरू होणारा कार्यक्रम होता तो आपण चार वाजता करू. परंतु पुन्हा बीडला असतानाच माननीय मुख्यमंत्र्यांचा बच्चूभाऊंना पुन्हा फोन आला आणि मराठा आरक्षण संदर्भात चर्चा करण्याकरिता त्यांना मुंबईला बोलावण्यात आलं आणि त्यामुळे आजचा हा कार्यक्रम रद्द करण्यात आला. त्याबाबतचे संपूर्ण निरूप आम्ही देवमाळी परिसरातील सर्व सदस्यांना, आमच्या नागरिकांना पाठवलं आणि उद्या दुपारी एक वाजता बच्चूभाऊच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडणार आहे. त्यासाठी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून संबंध नागरिकांना मी विनंती करेन की त्यांनी या सोहळ्यासाठी उपस्थित राहावं. आपण जर पाहिलं तर देवमाळीच्या विकासात अतिशय महत्त्वाचा सिंहाचा वाटा बच्चूभाऊचा आहे. आपण जर पाहिलं जनप्रतिनिधी मग खासदार असू द्या, जिल्हा परिषद सदस्य असू द्या, पंचायत समिती सदस्य असू द्या, देवमाळीत बच्चूभाऊच्या निधीशिवाय कोणाचाही निधी आजपर्यंत पडला नाही.
अं, बल्लू भाऊ, एक गोष्ट विचारायची म्हणजे सांगतो जसं मी की आपल्या देवमाळीची लोकसंख्या जर म्हटली तर अठरा हजाराच्या वर वीस हजाराच्या आसपास आहे. पण तरी आतापर्यंत लय भीषण स्थिती आहे ना. तुम्ही सांगून राहिले की बच्चू भाऊच्या माध्यमातून आपल्याला कामं करायची आहेत, तर यावेळेस जो निधी प्राप्त झाला याच्यातून कोणते कोणते कामं देवमाळीसाठी भेटणार आहेत सांगा बरं जरासं, म्हणजे लोकांना माहीत झालं पाहिजे ना बा.
आपण जर पाहिलं देवमाळीची भौगोलिक परिस्थिती जर पाहिली तर झपाट्यानं इथं लोकवस्ती दररोज तिथं घराची निर्मिती होत आहे. आणि जो आला तो घराची मागणी करते, लाईटची मागणी करते, नळाची मागणी करते. असं असताना बच्चूभाऊच्या सहाय्यांना आपण जर पाहिलं, आता जाऊ द्या, मागच्या पाच वर्षातही आम्ही जवळपास दहा ते बारा कोटीचे कामं बच्चूभाऊच्या माध्यमातून केले. आताचे जे कामं होते, आजचा जो सोहळा होता तो अकरा कोटी सहा लक्ष कामा रुपयाचा होता. आणि असं असताना तिथल्या मूलभूत सुविधा, मग रस्ते असू द्या, समाज मंदिरं असू द्या, ओपन स्पेसला कंपाऊंड असू द्या, अशा पद्धतीचे सर्व कामं आम्ही तिथं घेतले. आणि ज्या पद्धतीनं आम्ही शब्द दिला होता, ज्यावेळेस आमची सत्ता त्या देवमाळी स्थापन झाली होती, आम्ही त्यावेळेस शब्द दिला होता की आम्ही देवमाळीचं रूप पालटू. आपण जर इथून एक दीड महिन्यानंतर जर देवमाळीत फिरायला आले तर देवमाळीचं संपूर्ण रूप पालटलेलं दिसत, संपूर्ण रस्त्याचं जाळं देवमाळीत पसरलेलं दिसत.